मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि महापूर नुकसानग्रस्तांना सांगली काँग्रेसच्या वतीने मदतीचा हात दिला. त्याचबरोबर काँग्रेस कमिटी या ठिकाणी 3 दिवस मदत स्वीकारणे सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी खासदार विशाल पाटील यांनी दिली. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली शहर, सांगली महापालिका, सांगली जिल्हा कायमस्वरूपी पूरग्रस्त राहिलेला जिल्हा आहे. आम्ही 19, 21, पूर्वी 2005 असे वेगवेगळ्या वर्षी पुराच्या परिस्थितीत काय अवस्था होते पाहिलेलं आहे. आणि ह्या अडचणीच्या काळात आम्हाला म्हणजे सांगलीकरांना साथ द्यायचं काम अखंड महाराष्ट्राने केलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मदत आली आणि आमचे ह्या ठिकाणी जे पूर बाधित रहिवासी आहेत त्यांचा पुन्हा संसार उभं राहण्यात त्यासाठी मदत झाली. आणि आपल्याला एवढी मदत आपल्या अडचणीच्या काळात होत असताना आपल्याच राज्याच्या इतर जिल्ह्यात जी अतिवृष्टीमुळे परिस्थिती झाली आहे तिथेही काही ठिकाणी पूर आलेला आहे आणि त्या लोकांना हा जो त्रास झालेला आहे, मुलांना शिक्षणाचे साहित्य नाही, धान्य नाही, चादरी नाही, चटई नाहीत, अशा वेगवेगळ्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. शासनाची जबाबदारी कदाचित शासन करेल, पण जी आपली जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे, ती सांगलीकरांनी पूर्ण करावी अशी आमची अपेक्षा. आम्ही आवाहन केलं. स्वतः आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्यांच्या वैयक्तिक संस्थेमार्फत सुद्धा मदत पाठवली, आम्ही सुद्धा आमच्या वैयक्तिक संस्थेमार्फत मदत पाठवली. मग आता जन ह्यात सहभाग झाला पाहिजे अशी आमची इच्छा होती आणि लोकांना आम्ही ते आवाहन केलं. लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद, प्रत्येकाने आपापल्या कुवतीप्रमाणे, ऐपतीप्रमाणे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य त्या पूरग्रस्त अति पावसाळ्यात पाऊस पडल्यामुळे जे त्रास झाला आहे त्याच्या त्रस्त लोकांसाठी या ठिकाणी साहित्य आणलेलं आहे. मग त्यात औषध आहेत, पुस्तकं आहेत, धान्य आहेत, घरगुती साहित्य आहेत आणि ही आता आम्ही त्या त्या ठिकाणी पाठवणार आहे. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांशी, तिथल्या खासदारांशी, लोकप्रतिनिधींशी चर्चा करून हे वेगवेगळ्या ठिकाणी नियोजन करणार आहे. दरम्यानच्या काळात आपल्यासुद्धा सांगली जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. काही काही घरात सुद्धा पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे, त्या ठिकाणी घरात सुद्धा त्यांचं घरगुती साहित्य सुद्धा त्या ठिकाणी खराब झालं आहे. त्या लोकांना सुद्धा या माध्यमातून मदत करण्यासाठी हे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय आणि आता हे सगळे आलेलं साहित्य वेगवेगळ्या ठिकाणी पाठवणं हे एक मोठं काम आहे आणि काँग्रेस पक्षाची सगळी तुमच्या मागे जी आमच्या मागे उभा दिसतात कार्यकर्ते, या सगळ्यांनी ती जबाबदारी आणि ते सुद्धा रोज काही ना काही ह्या ठिकाणी घेऊन येत आहे. एकंदरीत अडचणीच्या काळात सांगलीकरांना ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी सांगलीकर पुन्हा धावतायत हे बघून खूप आनंद वाटतो आणि ह्या सांगली जिल्ह्याबद्दल मला तिथला सांगली जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी असल्याचा मला खूप अभिमान वाटतो.
अजूनही खूप मागणी होत आहे. अजूनही जवळजवळ आणि पुढचे 3 दिवस ह्याच प्रकारचं मदत कार्य आणि मदत स्वीकारली ह्या ठिकाणी जाणार आहे आणि ती ज्या ठिकाणी जास्त गरज आहे त्या ठिकाणी पाठवली जाणार आहे. तर मी अजूनही आवाहन करतो सांगलीच्या नागरिकांना, सांगलीच्या ग्रामस्थांना की अजूनही तुम्हाला जे काय आपल्या परीने होऊ शकेल ते मदत ह्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. हे सगळी लोकं त्या ठिकाणी जाणार आहेत. तुम्हाला देखील त्या ठिकाणी या जाणाऱ्या गाड्यांवर जायचं असेल, तुम्हीसुद्धा त्या लोकांची परिस्थिती बघून त्यांना मदत करायची तुमची इच्छा असेल तर निश्चित प्रत्येक स्वरूपाची मदत या ठिकाणी स्वीकारली जाणार आहे. अजून 3 दिवस हा कार्यक्रम किमान आपण चालवणार आहे. ते भरघोस हात खुले ठेवून मदत करावी ही सगळ्यांना विनंती.